अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे यशवंत प्रसाद न्यूज.
पुंडलीक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वतीपते हर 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 महादेव हर. सज्जन हो, आज 13 जून. आजच्यासाठी सद्गुरू यशवंत बाबा यांचे सुवचन म्हणजे हाती चले बजार कुत्ते भौंके हजार, भाग 2. कुत्री भुंकत असतात पण हत्तीवर त्याचा परिणाम होत नाही. मनुष्य जन्म आला त्याला जसे पाप पुण्य आहे तशी निंदास्तुती ही असणारच आहे. स्तुती करणारे पाया पडतील, निंदा करणारे नावे ठेवतील, पण आपण पुढे जात राहावे की स्तुती केली म्हणून हुरळून जाऊ नये, निंदेने मन कलुषित होऊ देऊ नये. हे हत्तीपासून आपणाला शिकायला काही हरकत नाही. ताना मारणारे पाठीमागून ताना देतच राहणार. हत्ती जसा मोठ्या कानाचा असतो तसे माणसाने मोठ्या कानाचे व्हावे. छोटी छोटी माकडे येणार, त्यांच्या कानात काहीतरी सांगून जाणार आणि मग हत्ती त्याच्या मागे लागणार. यासाठी त्याला मोठे कान दिलेले नसतात. खऱ्या खोट्याची शहनिशा करून मग त्याने न्याय करावा. पण बाबांच्याकडे अशीच माणसे यायची. मग महाराज म्हणायचे, मी कोणाकडे जात नाही, पण माणसेच माझ्याकडे येऊन मला सांगतात तो अमका अमका असा आहे. म्हणजे अशी माकडे कुठेपर्यंत पोहोचतात लक्षात घ्या. पडिले वळण इंद्रिया सकळ, हेच यांचे गहाण वैशिष्ट्य. राजाने स्वयं निर्णय घेणे महत्वाचे असते. असो ते त्यांचे उद्योग सोडणार नाहीत, पाठीमागून भुंकतच राहणार, त्यांच्या चालीने ते चालणार. हत्ती आपल्या चालीने चालत राहणार, कारण हत्ती लहान मोठा पाहत नाही, वाईट पाहत नाही, चांगले पाहत नाही. मग तो त्याच्या नादात मस्त असतो, तो त्याच्याच चालीने त्याच्याच मस्तीत चालत राहणार. म्हणून तर त्याला हत्ती म्हणतात. त्याला मान प्रतिष्ठा लागत नाही, अगदी संतासारखे त्याचे वागणे असते. त्याला मान प्रतिष्ठा हे डुकराच्या विष्ठेसारखे वाटते. निंदास्तुतीकडे तो लक्ष देत नाही. त्याला कुणाच्या प्रशस्ती पत्रकाची सुद्धा गरज नसते. त्याला कोणत्याही पुरस्काराची गरज नसते, कारण त्याला माहीत असते अशांच्याकडून पुरस्काराचा कागद घेण्यापेक्षा माझा गुरु मला प्रशस्तीपत्रक देईल त्यावेळेला मी ते घेईन, अन्यथा मला पंतप्रधानांच्या किंवा राष्ट्रपतीच्या हस्ते सुद्धा पुरस्कार नको. कारण देवाने चांगले म्हटले तर आपण खऱ्या अर्थाने चांगले. आपल्याला केवळ देवच ओळखत असतो आणि आपले आपणच आपल्याला ओळखत असतो. असे शहाण्या माणसाने वागावे. कुणी निंदा केली म्हणून त्याच्या तोंडाला लागण्यापेक्षा दोन पावले पुढेच चालत राहावे. स्तुतीला न पाघळता त्यात गुंतून पडू नये. निंदा पाठीवर टाकावी आणि पुढे चालत राहावे. तो जर त्याचे काम सोडणार नाही तर आपण आपला गुणधर्म का सोडावा? आपण देवाच्या मार्गाने चालत जावे, त्याला गावाच्या मार्गाने चालू द्या अथवा अन्य मार्ग निवडू द्या. त्याच्या कर्माचे त्याला फळ प्राप्त होणार असते. मात्र अल्लाह के घर देर है लेकिन अंधेर नहीं. तोपर्यंत सज्जनांना त्रास होत राहतो. अर्थात त्यांना झालेला त्रास म्हणजे सोनाराच्या मुशीतून सोने जसे चकाकून निघते, झळाळून निघते, जगापुढे सन्मानाने उभे राहते, कुत्र्यांना मात्र कुत्र्याच्या मौतीने मारावे लागते. हे अंतिम सत्य आहे. ज्या झाडाची वाढ व्हावी असे आपल्याला वाटते त्या झाडाला आपण पाणी घालतो, त्याची मशागत करतो, त्या झाडाकडे जास्त लक्ष पुरवतो. परंतु जे झाड वाढू नये असे वाटते किंवा ज्या झाडाचे विशेष महत्त्व आपल्याला वाटत नाही त्या झाडाकडे आपण दुर्लक्ष करतो. जसे तेणे करून परमेश्वराच्या ठिकाणी बुद्धी स्थिर होईल त्याची जोपासना करावी. देहाकडे, विचाराकडे, विषयाकडे दुर्लक्ष करावे म्हणजे आपोआपच त्याचा विसर पडेल. त्याप्रमाणे एखाद्या झाडाची जोपासना करताना त्याला गुराढोरांनी खाऊ नये म्हणून त्याच्या भोवती कुंपण घालावे लागते. त्याप्रमाणे परमार्थ हा खरा कुंपणातच ठेवावा. तो जितका गुप्त राहील तितका चांगला. त्याचे प्रदर्शन झाले तर त्याला दृष्ट लागते. म्हणून परमार्थ हा कोणाच्या नकळत परंतु अत्यंत आवडीने करावा. झाड लावल्यानंतर ते किती वाढले आहे हे कोणी रोज उकरून पाहत नाही. त्याप्रमाणे अनुभवाच्या प्रचितीच्या मागे लागू नका, त्यामुळे प्रगती खुंटेल. हट्टी आणि व्यसनी माणसे एका दृष्टीने मला आवडतात, कारण त्यांचा हट्ट भगवंताच्या मार्गाला लावला की झाले. परमार्थात नियम थोडाच करावा, पण तो शाश्वताचा असावा, म्हणजे जेणेकरून भगवंताचे प्रेम लागेल याबद्दलचा असावा आणि तो प्राणाबरोबर सांभाळावा. जे अत्यंत थोर भाग्याचे असतात त्यांनाच ध्यान मार्ग साधतो. हा मार्ग फार थोरांचा आहे. ध्यानामध्ये जगाचा विसर पडतो. त्या अवस्थेमध्ये दिवस काय पण 5 वर्षे सुद्धा जातील, पण त्याच्या देहाला काहीही होणार नाही. हत्ती सुद्धा कायम ध्यानात असतो. त्याप्रमाणे आपली वर्तणूक असावी. सर्वात महत्त्वाचे, बाकीचा विचार करत बसण्यापेक्षा यशवंत नामात रंगूया व त्यांचेच दास होऊया. यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो. बोला पुंडलिक वरदा हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर हर महादेव हर.